मान्यवरांना मी आभाराच्या पूर्वी एवढंच सांगू इच्छिते की यावर्षी आम्हाला पहिल्यांदाच हा.
करतो आणि दुसरे एक मॅडम आहे.
नमस्ते. सर्वप्रथम आमच्या कार्यालयात आणि सर्व सन्मानित आपले जे संस्था चालक आहेत आणि त्या संस्थांचे
प्रमाणात त्याचंच कार्य चालू असतं असं मला समजलं आणि मीही एक VTP आहे. या होणाऱ्या बंद्यांना अनेक प्रकारचं ट्रेनिंग आमच्याकडून दिलं जातं. हे ट्रेनिंग घेणारे जे लोक आहेत ते जसे IT
madam madam त्यांचं थोडं पाठीमागे तरी साहेब बसत नाही. त्यांचं प्रमाणपत्र द्या. प्रमाणपत्र.
या दिवशी करण्याचं शासनाने ठरवलं आणि म्हणून हा दिवस जागतिक स्तरावर आणि केवळ भारत देशाच्या पुढाकाराने हा जागतिक दिन 15 जुलैला निश्चित झाला.
पुणे जिल्ह्यामधल्या सर्वच प्रशिक्षण संस्था या उत्कृष्ट.
कार्यक्रम चालू आहे आता सध्या देवीच्या मंत्रिमंडळाच्या अध्यक्षतेखाली. एका नवीन योजनेचं.
मध्ये हे चालत असताना तुमचा सहभाग आणि यांचा सहभाग तुम्ही जेव्हा मिळून कराल तेव्हाच तुम्ही सगळ्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त VTP आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सगळ्यात जास्त.
अजून बॅचेस चालू करतायत, पण VTP झालेलं. बेसिकली एकच आहे की आम्ही VTP झालं तर काय.